ट्रॅक्टर तुला भारी केलाय.
हं.
हा ना, बराच खर्च केलाय बाबा. राजा पंढरीचा एकोणपन्नास बेचाळीस. बघा अभिने ट्रॅक्टरला खाली साकळ्यान त्यान कशा केलं तोय. आणि वर महाराज आहेत ऐका, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
या दाखवतो काय नाव लागू ते दिसतंय का तिथं?
अरे बाप रे बाप, काय काय लावले अजून दाखवा आम्हाला, दाखवा.
चला त्या इकडे चला पण.
भारी ट्रॅक्टर बनवलाय अभिनी कारखान्याला नेण्यासाठी. ऊस व्हायला न्यायचंय का? होय, लय भारी बनवलंय हे.
हे बघा ना तो.
हो, ओय ओय, लय भारी बनवलंय, भारी बनवलंय. साकळ्यान त्यान, अरे बाप रे बाप. हो, खाली बी सगळ्या साकळ्यातला का? होय अभि, भारी बनवलंय तू, आहे का नाही?
हं.
अ, वरती दाखवा बरं आम्हाला कसं कसं बनवलंय तुम्ही. हे काय बघा बघा अभिने टिअरिंग तर कसली सजवली आहे का नाही? टिअरिंग तर लय सजवली अभि तू, आहे का नाही? बघा हे बघा किती डिझाईन केली अभि, नाही काय सगळी डिझाईनच केली ट्रॅक्टरला, आहे का?
हे बघा इकडून
हा, पलीकडून केली. हा, पलीकडून पलीकडून केली, अलीकडून केली.
इकडं.
ठीक आहे, इकडे बी टाकलंय सगळं टप्पन ते. बघा गोंडे तर केवढ्या लावलेत अभिनी. हो काय गोंडे आहेत का सोंगे हे? कसले गोंडे ते लावले बघा. वर नाव टाकले अभि शिवनेरी. अजून काय टाकले गड्या? शिवनेरी, परत भाऊंची कृपा. आणि पक्षी बी टाकलेत बाबा वर मोठाले. पक्ष्यांच्या वरती काय बाबा इथं? अभि, होय अभि, ट्रॅक्टर तर लय भारी सजवलंय तू, आहे का नाही? लय भारी केलाय ट्रॅक्टर तू.
हं.
मला वाटलं ना तू एवढं भारी केला असशील. तू गेलता तिकडे घेऊन, मला वाटलं का तू टप साधा टाकतो काय, टपन बिपन खतरनाक केले का माबिनी, आहे का नाही?
हा. नाही खतरनाक केलं का शेंगदाणे दिसत बघ.
हा हा,
हे बघा, गोंड्या फिंड्या कसे येतात.
लयच गोंडेन बिंडेन लावले अभि तू. भारी केले, एक नंबर केले ट्रॅक्टर, एक नंबर. हा, ट्रॅक्टर कडे बघतच राहावं वाटते, असलं ट्रॅक्टर केले तू जबरदस्त.
हं.
हा बरं अभि, मग आमचा बी ट्रॅक्टर मला वाटते बा तुझ्यासारखाच करावं भारी.
मग हं.
हा जमल ना?
मग तुम्हाला कुठे येतात?
आम्हाला ट्रॅक्टर आहे ना आमच्या घरी.
हं?
हा
नाही तुमच्या घरी नाही. ओके.
नाही ते नाही आमचं, आमच्याकडे दुसरा आहे ट्रॅक्टर. आमच्याकडे जॉन डिअरच आहे ना. हा बरं मग आम्हाला सांगा ना, अं, आम आम- आमचं ट्रॅक्टरला असं सजून देते का ते?
हं?
असं तुमच्यासारखं भारी करून देते का? गोंडी बिंडी लावून देते का?
देते.
देते ना. किती खर्च येईल साधारणतः?
अं, एक.
एक लाख रुपये का
हं. कोणाला?
खर्च येईल का?
हं.
असं का? येऊ द्या खर्च, पण असं भारी करून देता, जबरदस्त करून द्या.
हा हा, द्या ना.
हम्म? हा, आणि मग तुम्हाला सवड कधी आहे? तुम्ही कधी येता माझ्यासोबत? माझ्यासोबत कधी येता?
अं, आता.
आत्ता बी येता?
हं.
पण अं, मर मालक ऐका ना, मालक ऐका ना, आता माझ्याकडे पैसे नाहीत, उद्या जायचं का आपण?
ट्रॅक्टर घेऊन ये ना. पैसे दिले. हं.
मी संध्याकाळी आज पैशाच नियोजन करतो, उद्या सकाळपर्यंत काहीतरी.
नाही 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 बाबा, माझे काय बाबा पैसे.
हो.